बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. स्वामित्व योजनेअंतर्गत देशातील 65 लाख मिळकत पत्रिकेंचे म्हणजेच प्रॉपर्टी कार्डचं वाटप केलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात या कार्यक्रमाचं प्रक्षेपण दाखवण्यात आलं. खासदार dhananjay mahadik यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. ड्रोन मोजणीमुळे घर मिळकतीच्या हद्दी निश्चित होणार आहेत, त्याचे नकाशे तयार होतील, त्यामुळं हद्दीचे वाद संपुष्टात येतील असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. खासदार mahadik यांच्या हस्ते स्वामित्व योजनेच्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रॉपर्टी कार्ड वितरित करण्यात आली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या स्वामित्व योजनेतून देशातील 50,000 गावातील 65 लाख नागरिकांना मिळकत पत्रिका म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं स्वामित्व योजनेतील प्रॉपर्टी कार्डच्या वितरणाचा शुभारंभ करण्यात आला. देशभरातील विविध जिल्हाधिकारी कार्यालयात या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं. Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित कार्यक्रमात स्वामित्व योजनेच्या लाभार्थ्यांना खासदार dhananjay mahadik आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते प्रॉपर्टी कार्डचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, भूमी अभिलेखचे अधीक्षक शिवाजी भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. भूमी अभिलेखचे शिवाजी भोसले यांनी स्वामित्व योजनेचं चित्रफितीद्वारे सादरीकरण केलं. ड्रोनच्या माध्यमातून होणारी जमीन मोजणी आणि मेरी पंचायत या मोबाईल ॲपबद्दल माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्वामित्व ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. या योजनेमुळे न्यायसंहितेत अडकलेले गावठाण हद्दीतील घरांच्या आणि जमिनीच्या हद्दीचे प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. नव्या डिजिटल प्रक्रियेमुळे गावठाण जमीन मोजणी सोपी झाली आहे. Kolhapur जिल्ह्यात 92,024 प्रॉपर्टी कार्ड तयार झाली आहेत. प्रॉपर्टी कार्डमुळे ग्रामीण जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी मदत होईल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला.
आज देशभरामध्ये 50,000 गावांमध्ये 65 लाख लोकांना या योजनेचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून शहराप्रमाणेच ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्तीला आपल्या घराचं प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे, ग्रामीण भागामध्ये पूर्वी हद्दी निश्चित नसायच्या, बांधावरून किंवा हद्दीवरून वाद असायचे, कोर्ट मॅटर्स व्हायचे, कुठल्याही पद्धतीचा प्रॉपर्टी कार्ड किंवा पुरावा नसल्यामुळं त्यांना लोन मिळत नव्हते. आज अशा पद्धतीचं प्रत्येकाचं वैयक्तिक प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळं या योजनेच्या माध्यमातून करोडो लोकांना त्याचा फायदा होत आहे. लोक आपल्या प्रॉपर्टी कार्डाच्या माध्यमातून बँकांकडून लोन घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करतायत, आपल्या मुलांचं शिक्षण करतायत. आज बऱ्याच सक्सेस स्टोरीज Kolhapur जिल्ह्यामधल्या पाहायला मिळाल्या. Kolhapur जिल्ह्यामध्ये सुद्धा लोकांनी या योजनेचा लाभ घेऊन कर्ज उपलब्ध करून घेऊन व्यवसाय सुरू केलेले आहेत आणि त्यातून आपली आर्थिक उन्नती साधत आहेत.
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीनं स्वामित्व योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. विविध राज्यातील लाभार्थ्यांनी स्वामित्व योजनेमुळे आपल्याला कोणते लाभ मिळाले याबद्दल माहिती दिली. पंतप्रधान मोदी यांनी या लाभार्थ्यांची उलट तपासणी घेत स्वामित्व योजना किती रुजली आहे याबद्दल माहिती घेतली. या योजनेमुळे ग्रामीण भागाचा कायापालट होईल, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, गाव आणि त्या गावातील गरीब नागरिक सशक्त होतील. प्रॉपर्टी कार्डमुळे आर्थिक सुरक्षेची गॅरंटी मिळेल. खरं तर प्रगतीचा मार्ग दाखवणारा हा महत्त्वपूर्ण दस्तऐवज आहे. स्वामित्व योजनेच्या माध्यमातून सशक्त भारत निर्माण करण्याचं स्वप्न साकार होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. वातावरणातील बदल, पाणी टंचाई, महामारी यांसारख्या समस्या पुढील काळात आव्हान म्हणून उभ्या राहतील अशी शक्यता मोदी यांनी व्यक्त केली. दरम्यान प्रॉपर्टी कार्ड हे प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक कुटुंबातील सदस्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे नागरिकांनी स्वामित्व योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं.
मी Kolhapur जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की आपण या योजनेचा लाभ घेऊन आपले कार्ड लवकरात लवकर आपल्या हद्दी निश्चित करून आपलं प्रॉपर्टी कार्ड घेऊन आपल्या परिवाराच्या उन्नतीचं साधन निर्माण करावं.
केंद्रीय मंत्री राजरंजन सिंह यांनी ऑनलाईन पद्धतीनं मनोगत व्यक्त केलं. काही राज्यात प्रॉपर्टी कार्डवर कुटुंबातील महिलांची नावं नोंदवली आहेत, तर काही राज्यात कुटुंबातील महिलांचं नाव सहमिळकतधारक म्हणून नोंदवलंय. या योजनेमुळं घर मिळकतीत महिलांना हक्क आणि अधिकार मिळणार असल्याचं नामदार राजरंजन सिंह यांनी नमूद केलं. Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयातील कार्यक्रमप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, मुद्रांक सहजिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, भूमी अभिलेखचे उपाधीक्षक किरण माने, पारस ओसवाल यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.